करणार तोच हेतू ठेवून आता सुद्धा आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
हे क्रूरसेन, यापूर्वी एक वेळा नव्हे, दोन वेळा नव्हे, तब्बल 17 वेळा तुम्ही माझ्या प्रतिष्ठानाबरोबर स्वारी केला, पण पदरी काय पडलं?
एकच त्यावेळी जे जमलं नाही ते आता साध्य करण्यासाठी मी आणि माझा बंधू दोघेही इथपर्यंत आलेलो आहोत.
का? हा, पण एवढ्या खटाटोप का म्हणून?
एकच जो अधिकार या प्रतिष्ठान प्राप्त आहे त्याचप्रमाणे आमचे अधिकार आम्हाला हवे.
तुमचे अधिकार, तुम्ही म्हणता त्या प्रतिष्ठानपुरावर तुमचे अधिकार आहेत, कशा स्थित्यंतरानं?
एकाच पद्धतीनं ज्याप्रमाणे तू या राज्याचा राज करत आहेस त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा या राजाच्या ठाई सरदार पद हवे.
कोणत्या? काय? अरे कोणी येऊन सांगेल मला सरदार बनायचंय, कोणत्या स्थित्यंतरानं तुम्हाला आम्ही सरदार बनवावं?
मग मला सांग, हे प्रतिष्ठानपूर तुला कोणी दिलं?
काय हे माझ्या बापानं मला दिलं.
तुझ्या बापानं तुला हे प्रतिष्ठानपूर दिलं, मग जे तुझ्या बापानं दिलं सांप्रत मग तुझ्या नातलांना का दिलं, हे तुझं कर्तव्य नव्हे?
होय. <laughs> तू माझा नातलग तो कसा?
ऐक, सांप्रत ज्याप्रमाणे तुला या प्रतिष्ठानपुरात अधिकार प्राप्त करून तुझ्या बापाला दिले, त्यावेळी तुझ्या बापाला सुद्धा आमच्या बाबतीत अन्याय कर किंवा अन्याय झाला असेल तर त्या तुमच्या नातलांना काही तुमच्या राज्यात सामील करून द्या तुझ्या बापाला.
काय? हे क्रूरसेन, तू काय बोलतोस? डोकं तुझ्या ठिकाणावर आहे का? तू एकदा म्हणतोयस माझ्या बापानं तुझ्यावर अन्याय केला, एकदा म्हणतोय मी तुझ्यावर अन्याय केला. नेमका तुझा मुद्दा काय आहे? मी तरी असं म्हणेन, तुमच्या वक्तृत्वावर, तुमच्या बोलण्यावर, तुमच्या दिसण्यावर आणि तुमच्या वागण्यावर तुम्ही सरदार बनण्याच्या नव्हे तर सामान्य शिपाई बनण्याचा सुद्धा अधिकार नाही. कारण अरे केवळ तुम्ही या राज्यासाठी झटणार आहात म्हणता, पण अधर्माच्या दिशेनं प्रयाण करण्यासाठी तुम्ही तत्पर ठरता आणि बोलता बोलता बोलून मोकळे झाला. तुम्ही आमचे नातलग, नातलग ते कसे का?
याच्याही बराचशी कारण आहे.
कोणतं?
राजा आयु आणि इंदुमती यांचा पुत्र नहुष आणि नहुष आणि अशोक सुंदरी यांचे पुत्र तुम्ही दोघे यती आणि ययाति. यती संन्यासी झाला आणि याच्यानंतर तू ययाति, तू हा राजकर्ता झालास. याच्याही पुढे जाऊन राजा आयुच्या दुसऱ्या पत्नीला एक पुत्र झाला होता.
नाव का
तुम्हाला आठवतंय?
नाही, तुम्ही बोला.
तुम्ही राजकर्ते आहात, तुम्ही सांगा.
<laughs> छान बोललास. राजा नाव शाही घे
मी तो अधिकार प्रस्थापित करायला आलोय.
अधिकार.
याचं उत्तर या गुंत्यातच आहे. प्रथम राजा आयु याच्या दुसऱ्या पत्नीला एक मुलगा झाला. एक तो मुलगा कोणता आणि त्या मुलामुळे या तुझ्या प्रतिष्ठानपुरावरती आमचा अधिकार कसा ते मी पटवून देतो.
मग ऐक, तुला फक्त एक मुलगाच कशाला, आता मी सांगतोय ते पूर्ण ऐक. ब्रह्मदेव, ब्रह्मदेवांपासून अत्रींची निर्मिती झाली, अत्रींपासून चंद्राची निर्मिती झाली, चंद्रांपासून बुधाची निर्मिती झाली, बुधापासून पुरुरवा, पुरुरवापासून आयु, आता आयुपासून नहुष, बरोबर, नहुष पासून पाच पुत्र, यती, ययाती, सयाती, वियाती आणि केवळ संयाती, असे पाच पुत्र. आता याच्यातील नेमका कुठला ते तू शोध, न पेक्षा इथून जाऊ शकतो.
तू नक्की राजा ययातीची तोतिया
का काय काय
तोतिया म्हणून या प्रतिष्ठानपुरावरती अधिराज्य करा.
तोतया शब्दाचा अर्थ मला कळेल का?
याच्याही मुळाशी कारण आहे.
नाही, तुम्ही मला तोतया म्हणता आहात.
कारण
हा,
राजा आयु याचा पुत्र प्रदीर्घ हा तुला आठवण नाही.
हम्म हम्म म्हणजे तू मगा बोलता बोलता काय बोललास?
आणि
आयुचा पुत्र नहुष असं तूच म्हणालास ना? तूच म्हणालास की नाही?
आता तू ब्रह्मदेवापर्यंत पोहोचलास.
हो का बोल का?
जरा थांब. प्रथम मला सांग, तुझा बाप निवड झाल्यानंतर हे तुला राज्य मिळालं की बाप जिवंत असताना
बाप जिवंत असताना मिळालं.
कसं मिळालं?
कसं मिळालं म्हणजे बाप वार्धक्याजवळ गेला नव्हेच तर माझा बाप शापिष्ट होता. आता माझ्या बापाला सगळ्या गोष्टींची कल्पना होती, मग वार्धक्याकडे झुकला असताना देखील एका तरुण पिढीला तरुण राजकर्ता मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून या तरुण पिढीला तरुण राजकर्ता देण्यासाठी माझ्या बापाचं दोन व्यक्तींवर प्रेम होतं, मुलांवर. कोणत्या माहितीये का?
तू सांग.
हा.
माझ्या प्रश्नाचं उत्तर तुला आलं ते मी सांगितलं.
कुठच्या कुठच्या?
आयु राजाचा पुत्र तुला आलं, तू सांग.
असू द्या. ऐक, यती आणि ययाति या दोन मुलांवर रौश राजाचं भरपूर प्रेम होत. मग तदनंतर प्रकार असा घडला की या दोन पुत्रात हा अधिकार कुणाला द्यावा. त्यावेळी ज्येष्ठ पुत्र यती, ऐकून ठेव, पुन्हा कुठं ऐकायला भेटणार नाही, ऐकून ठेव. यती हा ज्येष्ठ पुत्र असून सुद्धा त्या यतीनं कोणताही तिरस्कार किंबहुना दुमत आपल्या जीवनात केलं नाही. त्यानं स्वतःच्या मतानं सांगितलं की आपला बंधू ययाति याला राज्याभिषेक व्हावा. शुभ मुहूर्त पाहून अत्रिमहंतांच्या सांगण्यानुसार माझा राज्याभिषेक करण्यात आला. तर तुझं याच्यावर मत काय?
मग मला सांग, तुझा बाप कुठे आहे?
माझा बाप <laughs> सध्या माझा बाप शापिष्ट अवस्थेत आहे. बोल.
अरे प्रेमाच्या गोष्टी फार छान रंगून रंगून सांगितल्या, पण बापाच्या गोष्टी सांगायला तुला लाज वाटते.
हा हा म्हणजे म्हणजे
तुझा बाप कुठे आहे मी सांगू?
पुढे सांग.
अरे तुझा बाप पृथ्वी तलावर आहे. कसा तो सांगतो आता होय.
नाही बोला.
सांप्रत प्रत्यक्ष विश्वरूपाचा शेवट देवराज इंद्रांनी ज्यावेळी केला त्यावेळी ब्रह्म हत्येनं प्रत्यक्ष देवेंद्रांना घासून सोडलं.
हा
ब्रह्म त्या काही प्रत्यक्ष देवेंद्राची पाठ सोडिना. ब्रह्मदेव जलाशयाच्या काही जाऊन लपून बसले. साक्षात इंद्रदेव त्या जलाशयातून बाहेर कसे येईना. आणि म्हणूनच सांप्रत इंद्रप्रस्थ कुणी सांभाळावं यावर सर्व देवतांनी विचार विधेय करून नहुष राजांची नेमणूक केली. आणि नहुष राजांना ज्यावेळी प्रत्यक्ष इंद्र प्रस्तावर प्रस्थापित करून अधिपती घोषित केल्यानंतर अरे तुझा बाबा कामुक इच्छेनं ग्रासलेला होता. त्या इंद्र प्रस्तावर तो बसला आणि प्रथम त्यानं मागणी कुणाची केली?
देवराज इंद्र याच्या बायकोची.
बायकोची मागणी केली.
बोल तू.
मग त्या इंद्राणीची मागणी केली. अरे स्वतः प्रत्यक्ष त्या इंद्रप्रस्थाचा राजा होऊन त्या इंद्राणीची तिनं मागणी केली. इंद्राणीनं एक अट ठेवली.
त्याच्याकडं, तुझ्या बापाकडं त्या इंद्राने एक अट ठेवली, जो कुणी सप्त ऋषींच्या पालखीत बसून मला भेटायला येईल, जर तसा जर कोणी भेटायला आला तरच मी तुझा स्वीकार करेल, असं त्या इंद्राने त्याला पत्र केलं. नंतर तुझ्या बापानं केलं काय? अरे त्या सप्तऋषींच्या पालखीत बसला, एवढंच कशाला, पालखीत बसून त्याला स्थिरावला नाही, याला जाण्याची घाई इंद्राणीपर्यंत, म्हणून त्याला गेला काय तर त्या पालखीच्या समोर चालत असताना अगस्त्य महंत यांना सर्प सर्पाने लवकर चला, सर्प सर्पाने लवकर चला, इंद्राणीला भेटायला जायचंय असं ज्यावेळी त्यांनी सांगितलं, त्याला माहित नव्हतं सांप्रत अगस्त्य महंत आहे. त्यांनी केलं काय, त्यांच्यावर लात मारली. त्यांच्यावर ज्यावेळी लात मारली त्यावेळी शाप दिला. साक्षात ते ब्राह्मण असल्या कारणानं त्यांनी शाप दिला. कुठला शाप? की तू सर्प होऊन पडशील पृथ्वी तलावर. आणि त्याच्या पुढे तुझ्या बापाचं झालं काय, तुझा बाप पृथ्वीवर एक अजगर सर्प म्हणून पडलेला आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा बापाला इथं घेऊन ये, माझा अधिकार काय तो मी प्रस्थापित करेन.
<laughs> मी नात्यानं तुझा कोण?
बंधू.
माझा भाऊ तो तुझा बाप आहे, तू माझा बंधू. अरे मी ययाती आणि तुझा बाप यती तो माझा बंधू, तू माझा बंधू कसा?
तुला अंगठा आणि तर्जनी याचा फरक कळतो?
मला कळतो, तुला कळत नसेल.
मग तो तू सोड.
अरे असू द्या, कसं दुर्जनम प्रथमम दे तदनंतरम सज्जनम. तुझ्या बरोबर मी वाद घातला, तुझ्या बरोबर मी वाद घातला तर तुझ्याजवळ बोलून मला तरी उपयोग काहीच वाटत नाही.
मग बोलण्यास वेळ वाया घालवण्यापेक्षा त्यासाठी मी आलोय, ते महत्वाचं आहे.
कारण
सांप्रत इथं आम्हाला अधिकार देणार आहेस की नाही एवढा सांग.
मुळीच देणार नाही, कारण शब्द काही जगाच्या बाजारात विकत घ्यावे लागत नाहीत. अरे बोलायला गेलं तर बरंच काही आहे, ज्याची कल्पना तुला सुद्धा नसेल अशा गोष्टींची कल्पना मला आहे. पण लक्षात ठेव, माझ्या संयमाचा बंधारा फुटला रडवत घालवेल, लक्षात असू द्या.
मग हे लक्षात ठेव, सांप्रत आम्ही झालो तुझा शमन करण्यासाठी.
जोपर्यंत तुझा शेवट नाही माघारी केव्हा जाणार नाही.
अरे तुमची सवयीच मुळात अशी आहे, तुम्ही मोडलात तरी वाकणार नाही. एक वेळ नव्हे 17 वेळा तुम्ही मोडलात, पण लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या बापाच्या काळातील गोष्टी तुम्ही मला कथित केलात. तुमचा बाप यती ना, होय ना? तुमचा बाप वास्तव स्वरूपात कुठे आहे? माझ्या बापाची माहिती गोळा करून तुमच्या बापाचं काय झालं?
तुझ्या बापाचं मी सांगितलं, आता माझ्या बापाचं तू सांग.
कशाला कशाला? अरे जे तुम्हाला कथित केलं याची कल्पना मला नव्हती की काय? अरे याची पूर्णतः कल्पना मला आहे. बरंच काही तू विसरून गेलास मध्ये मध्ये, त्याची मला वाच्यता करण्याची गरज नाही. अरे आता राहिला प्रश्न, तुला माहिती आहे माझा बाप अजगर बनून राहिला, त्या बापासाठी मी काय काय केलं याची कल्पना आहे? आहे?
मला माहित कसं असणार?
हा, होय ना?
मी अरण्याच्या ठिकाणी, इथे तू काय दिवे लावले हे मला कसं कळणार?
होय. 100 अश्वमेध, 100 वाजपेय, 100 राजसूय, नव्हेच तर 1000 आज काल रात्र 1000 कुंडली असे यज्ञ मी केले ना. त्याच्यामुळे हे पांडित्य मला तरी कथित करू नकोस. अरे ज्याला स्वतःच्या बापाची माहिती नाही तो दुसऱ्या बापाची गोष्ट कोणती सांगणार आहे?
मग यावेळी माझ्या समाजात उभा राहिला असेल तर काही तुला मी सहजा सहजी सोडणार.
लक्षात ठेव, एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा प्रतिस्पर्ध्यासमोर जात असताना अगोदर स्वतःच्या बापाचा विचार कर, नंतर इतरांच्या बापाचा अभ्यास कर. राहता राहिला प्रश्न तुझ्या जिवंतपणाचा, तर आता तुला मेल्यावर नाही त्याची तुझी कोणती स्थिती करणार आहे याची तुला कल्पना करायची असेल की तुझ्या अनुमती करूया, अनुमती करूया,
अधमृती करुण्या, अधमृती करुण्या विजय समहे विजयी गर्व झाला.
वारे!
समय हे विजयती, समय हे
समहे गर्व झाला.
अनुमती करूया, विजय करिया करा.
अधमृती करुण्या, अधमृती करुण्या, अधमृती करुण्या विजय करिया. वास्तव विरहा मानसी दुमनी, वास्तव विरहा, वास्तव विरहा, वास्तव विरहा, वास्तव विरहा, समविरहा मानसी दुमनी, समहे विजयती गर्व झाला.
समय हे, समय हे, समय हे, समय हे, समय हे, समय हे.
समहे विजयती गर्व झाला. अधमृती करुण्या विजय करिया.
काही तुला सहजा सहजी सोडणार. सोडिता तुझा आता, सोडिता तुझा आता, सोडिता तुझा आमचा पाय करतो तुझा.
सोडिता नंदराम, सोडिता नंदराम, सोडिता नंदराम, कमलयासनी कालकुट तू, कमलयासनी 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 कालकुट तू, संवाद नवी काला, संवाद नवी, संवाद नवी, संवाद नवी पिंडाकाला, सोडिता नंदराम, सोडिता नंदराम, सोडिता नंदराम, कमलयासनी कालकुट तू, संवाद नवी, संवाद नवी, संवाद नवी, संवाद नवी पिंडाकाला, सोडिता नंदराम, सोडिता नंदराम, सोडिता नंदराम.
त्याक्षणी काळ कुंड तू
बोला
आहा, देव सोमेश्वर स्वामी माझा, देव सोमेश्वर स्वामी माझा, देव सोमेश्वर स्वामी माझा, देव सोमेश्वर स्वामी माझा, उभासी भक्तांची तारा, उभासी भक्तांची तारा, देव सोमेश्वर स्वामी माझा. शिवनाथ एक रूप झाले, शिवनाथ एक रूप झाले, आडिले गाडीते प्रवतरले, आडिले गाडीते प्रवतरले. देव सोमेश्वर स्वामी माझा, देव सोमेश्वर स्वामी माझा. आहा.
लक्षात ठेव,
बंधुराया हवा घेणारी नाही, याच्याही अंगी पराक्रमाने साऱ्या जगाला दिसून येत.
लक्षात ठेव. हे 18 वेळा तुम्ही आलात, जिवंत राहिलात, पुन्हा स्वारी केलात तर बापाचा अपवास करून ये मात्र, कळलं का? बोल.
बंधुराया, चिंता करू नको.
हा हा घे.
या बापाचा स्वाभिमान का
हा याच्या विश्वासावर राहिला तर कर्माला मारणार.
ए, जरा थांब.
काय मी याला चांगलाच ओळखतोय.
माझ्या बंधूच्या.